नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे Recipe House मध्ये. आज आपण बनवणार आहोत झणझणीत असं मसाला वांग. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी 8 ते 9 वांगे घेतलेत. छोटी छोटीच वांगे, कवळी वांगे, जास्त निब्बर वांगे नाही घ्यायचे, कवळे वांगे लवकर शिजतात. त्यानंतर अर्धी वाटीच्या वरती हे शेंगदाणे आहेत, कच्चे शेंगदाणे. त्यानंतर इथे मी थोडंसं खोबरं घेतलंय कापून. त्यानंतर धने घेतलेत थोडेसे आणि लसणाच्या पाकळ्या आहेत 13 ते 14. त्यानंतर इथं थोडीशी कोथिंबीर घेतली. आता हा जो मसाला आहे तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी कढई ठेवली आहे गॅसवर, गॅस चालू करते. आता ह्या कढईत एक पळी तेल घालते. आता यात हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. आता मी हे 1 मिनिटभर शेंगदाणे भाजून घेतले. तसा शेंगदाण्याचा कलर असं थोडासा लालसर होतो. आता हे शेंगदाणे काढून घेते. आता यात खोबरं भाजून घेऊया, त्याच तेलामध्ये भाजून घ्यायचे. खोबरं भाजलंय आता आपलं, काढून घेते. आता त्याच उरलेल्या तेलामध्ये धने आणि लसूण भाजून घ्यायचे. आता इथं आपलं लसूण आणि धने भाजलेत, काढून घेते. आता मसाला गार होईपर्यंत आपण हे वांगे शिजायला टाकूया. आता याचे जे हे देठ आहेत ते काढून टाकायचे. देठ म्हणजे फक्त पानं काढून टाकायची. सगळ्या वांग्याचे मी इथं काढून घेते. आता इथं मी सगळ्या वांग्याचे हे पानं काढून घेतलेत. आता ह्या वांग्याला 2 कट मारायचेत मध्ये. तुम्ही बघून घ्या मी कसं कट करते. जास्त खालीपर्यंत पण नाही कट करायचं. असे 2 कट मारायचे. आणि हे जे वांगे आहेत आता ते ह्या पातेल्यात पाणी घेतलंय आणि त्यात मीठ टाकलंय मी, ज्यामुळं वांगे काळे नाही पडत. त्यामुळं कापल्या कापल्या लगेच हे वांगे पाण्यात टाकायचे. आता मी सगळे वांगे अशा प्रकारे कापून घेते. बघा आता इथं सगळे वांगे मी कापून घेतलेत. आता हे जी वांगे आहेत ते आपण शिजायला टाकूया. त्यासाठी इथं मी आता कढई ठेवली आहे गॅसवर. त्यामध्ये आता मी 2 ते 2.5 पळ्या तेल टाकून घेते.
इथं आता आपलं तेल थोडंसं गरम झालं आहे, त्यात मसाले टाकून घेऊ. हा कोल्हापुरी मसाला आहे. जरी तुमच्याकडे हा मसाला नसेल तरी आपला ठेवणीतला जो मसाला आहे तो टाकला तरी चालेल, काळा मसाला टाकला तरी चालेल. आता इथं मी हा मसाला 2.5 चमचे टाकते. त्यानंतर थोडीशी हळद, हलवून घेते. आता यात घरचं 1 चमचा लाल तिखट टाकते. पटपट मसाले टाकून घ्यायचे, गॅस कमी ठेवायचा नाही तर आपले मसाले जळतील. हलवून घेते आणि आता यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. आणि आता यात लगेच आपण जे कापून घेतलेले वांगे आहेत ते टाकून घ्यायचे. आता हे मिक्स करून घ्यायचा मसाला आणि वांगे. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची, कमी नाही ठेवायची, नाहीतर वांगे चांगले शिजत नाहीत. आता यात चवीनुसार मीठ टाकून घेते.
मिक्स करून घ्यायचे.
आता यात आपल्याला पाणी टाकायचं आहे, त्यासाठी मी गरम पाणी करून घेतले. गरम पाण्याने काय होतं, आपल्या भाजीला तरी चांगली येते, त्यामुळं गरम पाणी टाकायचं. आता मी इथं साधारण 1 ग्लास पाणी टाकले. आता हे मिक्स केल्यानंतर आपल्याला त्यावर ताट झाकण ठेवायचं आहे, ज्यामुळं आपले वांगे लवकर शिजतील. आता मी हा मीडियम गॅस ठेवला आहे. आता वांगे शिजते तोपर्यंत आपण मसाला बारीक करून घेऊया. आता शेंगदाणे हे असे बारीक करून घेतले. त्यानंतर आता हे खोबरं, लसूण आणि धने एकत्र बारीक करून घेऊया आणि टाकून दळून घ्यायचं. हे असे आपले इथं आता पेस्ट तयार झाली त्याची. इकडे आता आपण चेक करूया आपले वांगे शिजलेत का नाही.
आता इथं हे वांगे शिजलेले आहेत. आता मगाशी आपण जो मसाला दळून घेतलेला आहे तो आता आपण यात टाकून घेऊया. आता हे मिक्स करून घेते. त्यानंतर आता इथं लगेच हा शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. मी जसं लागन तसा शेंगदाण्याचा कूट टाकून घेते, नाहीतर खूप घट्ट होईल.
आता हे मिक्स करून घेते. आता हा राहिलेला शेंगदाण्याचा कूट पण टाकून देते. आता हे मिक्स करते आणि पुन्हा हे असंच 1 ते 2 मिनटं आपण शिजवून घेऊया. इथे आता 2 मिनटं झालेत. आता याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि आता गॅस बंद करते. इथे आपला चमचमीत असा वांगी मसाला तयार आहे. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा.